Digital अहिल्यानगरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. अहिल्यानगरमध्ये अनधिकृत अतिक्रमणांवर महापालिकेचा हातोडा. पुन्हा एकदा महापालिकेचा अतिक्रमणांवर धडाका. आयुक्त उतरले रस्त्यावर. अहिल्यानगर महापालिकेने आशा टॉकीज चौक, कोतवाली पोलीस स्टेशन परिसरातील अनधिकृत अतिक्रमणांवर हातोडा टाकलाय. मोठ्या प्रमाणात या परिसरातील अतिक्रमण उद्ध्वस्त करण्यात आले. विशेष म्हणजे अतिक्रमणादरम्यान महापालिका आयुक्त रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. अचानक आलेल्या अतिक्रमण पथकामुळे टपरीधारकांची एकच धावपळ उडाली. याप्रसंगी टपरीधारक आणि महापालिका कर्मचाऱ्यांमध्ये हमरीतुमरी देखील झाल्याचं पाहायला मिळालंय.
अडतीस एकावन्न ह्यो पुढे आहे आणि अडतीस बावन्न आहे.
आपण उभे येत आहे.
हा, अडतीस बावन्न.
त्याच्या मोजणी ना कशा असते ती मोजणी केलेली आहे का?
सगळे ना साहेब तुम्ही झालेले आहे, कोर्ट कमिशन बसलेले आहे, त्यामध्ये मोजणी शेट झालेली, सगळं काही झालेलं आहे. तुमचा ॲडव्होकेट जे कोणी असेल त्याला कोर्टामार्फत पाठवा किंवा मी त्याला नकला पोस्ट करून देतो तुम्हाला.
आम्हाला द्या ना पोर नकला द्या आम्हाला द्या द्या ना आम्हाला.
हा, पण तुम्ही आता लगेच मला म्हणून तुमचं अतिक्रमण हटवा तर हे मान्य नाही मला.
हम्म.
मला फक्त आहे ना कोर्टाच्या नकला काढूस तर तीन चार दिवसाचा टाइम लागेल, तेवढ्यामध्ये तुम्हाला सगळे ए टू झेड नकला भेटून जाईल.
नाही, दोन दिवस तुम्हाला वेळ देऊ, आम्हाला नकला द्या. पण इथं हे पुतळा ऐका ऐका, हा पुतळा आहे, इथं समोर तुम्हाला काय करता येणार नाही, काही करता येणार नाही.
दोन दिवस नाही साहेब, अर्ज दिला ना तर चार दिवस लागतं. हा, सगळं मी तुम नाही, आम्ही इथं आहे ऑलरेडी आमचं पोझिशन साहेब त्यामध्ये.
पोझिशन असेल मोकळ्या जागी आणि पोझिशनची ऑर्डर द्या मला. प- ऐका ऐका, पोझिशन असेल असेल तर असेल नाही मला माहिती.
हा, आहेच ना, आहेच.
तुम्ही म्हणता असे आहे, पण आम्ही म्हणतो असेल तर मोकळी जागा आम्ही घेऊन चाललो.
हा, बरं ठीक.
ऐका माझं म्हणणं ऐका, मोकळी जागा आम्ही घेऊन चाललेलो नाही.
हा हा,
इथं तात्या टोपेंचा राष्ट्रीय पुरुषांचा पुतळा आहे, बरोबर?
बरोबर.
तो काय आता बसवलेला नाही, कधी बसवलेला आहे, त्याच्यावर कोण शिला आहे, सगळी माहिती.
हा,
ह्या पुतळ्यासमोर काही ऍक्टिव्हिटी करता येणार नाही.
तर पुतळ्यासमोर आम्ही काहीच करू नाही राहिलेलो आहे पहिली गोष्ट तर.
आणि आणि ऐका पुढे ना, आता इथे चहाची गाडी आहे, इथे घाणपड, इथे दोन टपऱ्या, तिथे तीन टपऱ्या, हे काय आहे, हे काय आहे?
त्या टपऱ्याचं आम्हाला काय घेणं पडलं साहेब?
ती कोणाची म्हणत नाही मी, तुमचीच म्हणत नाही, पण आहे की नाही?
हा,
आता तुम्ही म्हणता जागा माझी, मग तुम्हालाच मी विचारणार ना.
आता आता जे जागा ज्याची राहील तेच करणार ना, जे जागा ज्याची आहे
जे जागा आहे ना साहेब, आमच्या जागेवर
नाही नाही नाही,
तेच करणार ना.
आहे ना,
इथं पुतळा आहे, पुतळ्याच्या इथं करता येणार नाही,
आता आमच्या जागेबद्दल बोला तुम्ही, आम्ही करू. तुम्ही जे जे जागेवर ते सांगा तुम्ही.
एक मिनिट एक मिनिट. आता ठीक आहे ना, आम्ही पुतळ्याजवळ काहीच नाही केलेलं आहे पहिली गोष्ट तर.
पुतळ्याच्या इथं करता येणार नाही, बरोबर?
पुतळ्यामध्ये आमचं काही अतिक्रमण नाही, काहीच नाही, काहीच नाही.
आमचं या मिळकती संदर्भात जे वाद आहे याच्यावर महानगरपालिकेचं आम अं, सात बाराला उतारावर नाव आहे. आम्ही महानगरपालिकेला पार्टी केलेली आहे.
हा, उतारा उतारावर कोणाचं नाव आहे?
तुमच्यातर्फे कोण हजर नाही आहे.
महापालिकेचं.
महानगरपालिकेचं आहे.
मग मग आता तुम्ही म्हणताय आमचं आहे, आता म्हणताय महानगरपालिकेचं नाव आहे.
आम्ही त्या संदर्भात आम्ही कोर्टामध्ये अपील केलं ना. आमची आहे तर आम्ही सगळे पुरावे दाखल करून आम्ही मा- अं, कोर्टामध्ये दाखल झालो ना.
द्या ना. हे बघा, आजचे जे तुमच्या, ऐका ना, आज आता तुमच्याकडे समजा व्हॉट्सअपमध्ये ऑर्डर आली, त्याची तुम्ही मला प्रिंट काढून द्या, बरोबर?
हां. हो, तुम्ही म्हटले ना.
सिटी सर्वे ठीक आहे, ऐका ऐका, सिटी सर्वेचा उतारा तुमच्याकडे आजही असेल, झेरॉक्स असेल, ती मला द्या.
हां. हां. हां.
मोजणी नकाशा, कोर्टाची नकलेचे डॉक्युमेंट सोडून तुमच्याकडे जे काही असेल ना ती मला द्या, बरोबर?
हां. मी तुम्हाला द्यायला सगळं
अहो केली असेल आता द्या ना.
मी तुम्हाला सगळे देतो, ठीक आहे.
येस,
आता तुम्ही म्हटले जसे की बहुत तात्या टोपे पुतळा हे आता नाही अस्तित्वात आलेले. आमचे जुने रेकॉर्डला एकोणीसशे छत्तीस पासून नाव आहे. तुम्हाला ते आत्ता काय ग- देऊन मी करू? हा, ते शहानिशा कोण करणार?
आत्ताच द्या, आत्ताच द्या.
पुरावा कोर्ट कोर्ट ठरवणार.
असू द्या ना, कोर्ट ठरवेल ना, ठरवेल कोर्ट, जरूर ठरवेल.
हा
एक तर कोर्ट तुमच्या बाजूने निकाल देईल किंवा आमच्या बाजूने देईल.
हा, बरोबर.
कायद्याने कायद्याने तुम्हाला अधिकार आहे, आम्ही नाकारतच नाही.
हा,
पण जे बेकायदेशीर ऍक्टिव्हिटी आहे त्याला आमचा विरोध.
हे बेकायदेशीर नाही साहेब, हे बेकायदेशीर नाही.
बेकायदेशीर कोणतं? मग परवानगी दाखवा मग.
आम्ही ना इथं पोझिशन आमची, ठीक आहे ना.
आता हे शेड तुमचं आहे ना, आणि मला परवानगी दाखवा, दाखवा परवानगी द्या द्या.
हा शेड माझा आहे ना, परवानगी मी तुम्हाला सगळी देतो. जर का तुमच्याजवळ या संदर्भात काही आठवायचं असेल तुम्ही मला परमिशन दाखवावं.
नाही नाही नाही.